हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. अगं उरक की पोरे, तुला बी नाही उरकायचं बाई.
आलं होय केक पण.
हे काय केक आणलाय हा? बघ ग केक.
थांबा, एक
केक आणला, घरीच कापून खायचा आता भावा बहिणीनं. बर्थडे नाही करायचा. बघू बया, ही तर लय मेकअप आला बघा. इथं लय, अगं ते हे करू नको, ते फ्रीज मध्ये ठेव.
थांब ना, उठून तर बघते.
अगं बाई, हे तर ओलं झालं का? फ्रीज मध्ये ठेवावं लागल, आईस केक आहे ना. ती स्टूल आण ना, स्टूल कुठे गेला तुला?
तू आण ग. आण ना. चांगला आहे.
ओके, आईस केक. हा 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 हा. चला भाऊ बहिणीनो, मी पण नाही आवारलं. बापाची वाट बघते तिच्या. बाप यायचा आहे कामावणे अजून घरी. ती बी ह्याच्यात ठेवू ग पोरे, फ्रीज मध्ये. अपूर्वा, फ्रीज मध्ये ठेवते. हलवू नको. चला भाऊ बहिणीनो, पिऊच्या वाढदिवसाची तयारी केली मी बळच जोरावर. काय सांगायचंय, बापा आलाय आताशी तिचा घरी. हे काय, बापा आला तिचा घरी. म्हणलं बाप नसल्यावर तरी कसा करावा साजरा, म्हणून वाट बघत बसली बापाची. आला का बाप धावत पळत? बाप आला का म्हणलं धावत पळत?
सुट्टी होईल तेव्हाच निघता येईल का काय मग परत.
हे काय, आता केक कापायचा इथंच. तुमसे मिलकर ना जाने क्यों और को लय डोक्याला ताप होता है, होता है.
पिशवी ठेवू का?
बर चला, आता आल्या तुमचं दाजी. आता वाढदिवसाची तयारी केली. हे दादाच्या आईला हाक मार्ग. ए बाडा त्यो ये गाय, हिचा वाढदिवस आहे पियाचा. अगं पियाचा वाढदिवस आहे ये म्हणलं. बायडा त्याला हाक मारते ना. अगं इकडे ये म्हणलं, पियाचा वाढदिवस हाय, वाढदिवसाला ये म्हणलं. हा लगेच. तिचा बापाचीच वाट बघत होती, आलाय तिचा बाप पण. तुमसे मिलकर ना जाने क्यों और भी कुछ याद आता है, याद आता है. ए दी फटकीन लावून बळच तिला घोड्यावर बसावं लागते. काय सांगायचंय भाऊ बहिणींनो, हाय ती बरं हाय. हे काय आपलं, म्हणूनच मी तिचं नॉर्मल पद्धतीनंच लय माणसं फिन्सं कोणी नाही बोलवत. आपल्या घरातले घरातच तिचा आता केक कापणार आहे.
इथं इथं घरातच उजेड दिसतोय चांगला.
हे काय घरातच घरातच कापायचं.
तुम्ही बसला ना तर माझं साधं सिंपल पावडर लावून.
हा लय साधं सिंपल. उरक. केक आणलाय मस्त पैकी. हे काय इथं सोप्या बसून करणार आहे. फॅन बंद करावा लागेल. अयो
त्याला काय म्हणतात ग?
टिपू आहे, टिपू आहे नाही मांडायचा,
टिपवर का?
टिपोय.
कसला टिपॉय?
टिपॉय.
मलाच माहित नव्हतं त्याचं नाव, मी टेबल म्हणायची, पण बऱ्याच भावा बहिणींनी परत फर्निचरच्या दुकानातून सांगितलं टिपोय म्हणतात त्याला, टिपोय.
टिपॉय का?
ह्या टेबलवर, ह्या टेबलवर, ह्या टेबलवर केक.
टिपॉय. टिपॉय
स्टूल आहे, स्टूल बाहेरचा नको, ती ही आण स्टूल त्याच्यावर ठेवायचा आहे.
त्याच्यावर ठेवायचा असतो. मग
मोरचं बोलायचं नाही तसलं. जा स्टूल घेऊन ये. मला माझं टाळकं फिरतं पुढचं बोलले मग. चला भाऊ बहिणींनो, हो का आला स्टूल, आला स्टूल आला, बाप आला. आता बापाच्या बाबतीत बी मला म्हणतात की दाजीला दाढी कराय पैसे दे, कसं काय करायचं?
नाही नाही, श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळं दाढी करायची नाही ना. श्रावण महिन्यात नाही जायची दाढी.
श्रावण महिना चालू आहे, त्यांनी पाळला म्हणजे ही जरी नसल केलं तरी दाढी कठीण नाही करत.
हम्म. हा.
बसू का?
बसा की. माझ्यापाशी नाही बसायचं तर कुठं बसणार आहे तुम्ही तरी?
विचारलं बसू का?
बसा.
त्या दिवशी म्हणतो होते, तुम्ही तिकडं मी इकडं, तेव्हा म्हणलं बसू का?
नाही व, ती म्हणावं लागतं नवऱ्याला तसं.
असं ना.
हा, लय भाव खातो नवरा मग लय जर गोड बोललं तर, म्हणून नवऱ्याला
काय तर भाऊ खायला काय आता काय दाजीच्या माग पळत्यात काय तेव्हा आता भाऊ खायला?
ही करावं लागतं.
दाजीचा असा चेहरा बघून कोण पळायचं दाजीच्या माग तेव्हा भाऊ खायला?
आता बाय पळायचा काय आलाय विषय इथं? काय बाई, चोराच्या मनात चालणं तशीच गमत आली. अहो भाव खाता म्हणजे लय शायनिंग हाणता मग बायकोनी गोड गोड बोलल्यावर, असं म्हणते मी.
बर.
हा, नवल्याचं कौल काशाचं काका 100 जागी लवलं.
ठीक हो का?
आहे का? कसं व्हायचं भाऊ बहिणीनं? हा, चला, हिला झोप लागली काय? हिचा तर कोणचा मेकअप झालाय काय समजा ना मला. <laughs> इथे इथे इथे. बाप तो हमेशा बाप रहेगा.
लई चेहऱ्यात बदल दिसतोय का?
कोणाच्या
काय ना.
नशीब समजा अशी बायको भेटली.
हम्म.
हा, देवाचा रोज पाय धुवून पाणी पित जा, कळलं का?
बर, चालतंय ना.
आपली बायको कुठं, आपण कुठं. जरी भले दाडगी असली जाड तरी ती आता झाली या.
मकडाय नाही पाहिजे ना, आकडाय नाही पाहिजे ना.
हा? कोणी?
मी.
हा, मकडाय नाही पाहिजे, आकडाय नाही पाहिजे. कळत नाही तुम्हाला. आली बाय बायडा आता तो का आमच्यात बड्डेला अशी येते.
कुठे वाढदिवस? अरे कुठे आहे पोरगी तुझी?
हा, बसा ना खाली तर बसून तर घ्या.
थांब थांब घे, झाले बस.
बस इथं बस, तिकडं बसायचं
हिला बसू दे की बड्डेला. आता ती पंचारती हे आणते ना.
पलीकडे बस.
तिला बसायचं.
हो का? हिचा वाढदिवस हाय.
बा बहिणीनं माझा पूनमचा एकदा वाढदिवस घाल ना.
तुझा वय तिचा का घालायचा वाढदिवस? चला भाऊ बहिणीनं वाढदिवसाची तयारी केली. हो धरा ही केक आणते.
त्यांना नवा लागत त्या लोकांना असं, त्या लोकांना नवा लागतं ना असं.
हा असं ना
बाहेर आले.
बायडा आत्या
मी विशालचं बारा ते
तिला नाही ना काय आवडत बायडा आत्या, जबरदस्ती करावं लागतं तिला.
बरी नाही.
ए, हाक मार ना त्या दादाच्या आईला आणि त्यांना.
त्यांना आत्ताच मारलेली.
तर का? हा.
लय मऊ नको देऊ.
हा?
कोकण नका देऊ लय.
नाही ग. तर आता भाऊ बहिणीनं ही आणलाय केक.
एक कापा सुरी बिरी सारं आयतंय तिकडं आयतंय सारं सुरी बिरी.
कसा आहे? हा? कालच करायचा होता पण काल तिला जात नव्हता ना.
बा बहिणीनो, ह्या का आम्ही इथं आलो.
एक नंबर.
लेटे आणलं का?
आम्ही इथं आलो. आज आमच्या पिलूताईचा वाढदिवस आहे म्हणून मी इथं येऊन बसले.
घरातच साजरा करतो आम्ही वाढदिवस भाऊ बहिणीनं. अरे देवा, पदर घावाना. येतात का नाही?
त्यांचं लय गुळगुळ असतंय दमाने सावकाश.
हा, मग मी वाट बघत नसते कोणाची मी. होय वाय दाद्या.
आपला हाय राटा चढून द्यायचा.
हम्म.
हा, ह्याच्या खून आहे मला. जरा.
चल इकडून ये. बघा त्याची काठी सोप्याव आहे का? ते दादाच्या आईला परत एकदा इथून खिडकीत नका.
अय, दादाच्या आया!
हा.
चला ना पटकीन.
अर्धी खाली.
बाई कुठं चावून म्हणून ओरडत.
खाली नको ठेवू. अपूर्वाकडे दे. अपूर्वाकडे दे. ए, चला ना पटकीन.
बा बहिणींनो, 10 रुपये दिले, माझं होतं तेवढे दिले.
दहा रुपये
म्हणजे काठी.
आले.
तो तिथं काठी ठेवली.
हा.
थांब थांब, केक आणि तीन कापायचा अजून, थांब.
हा, थांबते ना.
दे दादाच्या इकडे शिवण्या, नंतर तू ओवाळ.
तेल सांडतंय त्यातलं.
तुम्ही हळदी कुकू लावलं तरी चालतं पोरे. उरक नीट धर ताट झेपाना तुला, उरक साखर चार.
साखर चाल. कवर चालते का आताच खाल्ली की.
धर की.
मुंग्या होत्याल्या ह्याच्यावर.
फुग बिग काय साधं शिजवणार.
साधं, तिला जसं आवडेल तसं करायचं. करू का चालू?
ठेवू का?
दे तिच्याकडे, दे अपूर्वाकडे ठेवून तिकडे. थांब, हळदी कुकू लावते सगळ्या, थांब. ए थांब ग.
काय का बाय, अशा नाही खूप टाका अंगठा.
धर गे.
आणि चिमणीला
देवापाशी ठेवते हा.
चिमणी तुला लावलं का? मला माहिती ना.
चला, happy birthday to you, Birthday Kiran, happy birthday to you, happy birthday to you. चला भाऊ बहिणींनो, तुम्ही पण उपस्थितीत राहा. बया, बघायला लागला का? हा. हा, आकर आकर आकर.
दे.
ही पिलटान बरं शिवण्या जा. अगं त्या सोप्यापासून.
केक म्हणजे ते ना, केक म्हणजे ते त्यांची कापाय.
हा हा, खाली बहिणींनी चारा की धरा, इकडं इकडं बसून चारा बरं.
खाली बसून चारा.
तिथं ही सारं होईल.
मुंग्या वाटत.
हा.
मुंग्या बिन सार
मामा अगं ते
किती वेळा.
घे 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 पिलेट घे.
मला नाही जमत ती. पुन्हा मला नाही जमत.
हा, चारते दोघे जणी तुम्ही तिला.
दे.
भाऊ बहिणीनो, चला तुम्ही पण केक खायला. हिला देते. तुला का ग जमत नाही?
मला ती जमत नाही. मागच्या बाहेर मी खालतं ना तर मला ते घासात दुखणं झालं
केक नाही.
बापा. हा, माझं जमत नाही.
हो. दादाला, तुला आणि त्या पाहुण्याला तुझ्या घेऊन जा.
चल जाऊ का आता?
पाहुणा कोण? हा.
मग तुला हे देऊ का चॉकलेट? ए, तिला चॉकलेट दे ग.
नको काय नको नको.
कुठं आहे?
तर चला भाऊ बहिणींनो, कस काय झाला की वाढदिवस साजरा नक्की सांगा. बाय बाय सगळ्यांना.